निजामपूर विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विभागीय अध्यक्षपदी तुकाराम सुतार यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार माणगाव तालुक्यातील वाकीतर्फे निजामपूर गावचे सुपुत्र व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, पंचायत समिती माणगावचे माजी उपाध्यक्ष तुकाराम सखाराम सुतार यांची निजामपूर विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विभागीय अध्यक्षपदी पक्षाचे माणगाव तालुकाध्यक्ष काका नवगणे यांनी नियुक्ती करून सुतार यांना तशा आशयाचे नियुक्तीपत्र सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे यांच्या बंगल्यावर दिनांक 11 जुलै 2025 रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष शादाब गैबी, महाड नगरीच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, सामाजिक कार्यकर्ते बाबूशेठ खानविलकर, माणगाव तालुकाध्यक्ष काका नवगणे, ज्येष्ठ नेते सुभाष निकम, हनुमंत जगताप, शरद सावंत, घनश्याम तटकरे, निजामपूर विभाग सचिव किरण पागार आदींसह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तुकाराम सुतार यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. ज्येष्ठ नेते तुकाराम सुतार एक उत्तम हॉटेल व्यावसायिक असून ते खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे तसेच बाबूशेठ खानविलकर यांचे अत्यंत निकटवर्तीय व विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. गेली अनेक वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम निजामपूर विभागात प्रामाणिकपणे करीत आहेत. पक्षाशी एकनिष्ठ राहून त्यांनी निजामपूर विभागात पक्षामार्फत विविध सामाजिक उपक्रमांचे यशस्वीपणे आयोजन केले आहे. आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातूनही त्यांनी समाज प्रबोधनाचे काम केले आहे. माणगाव पंचायत समितीचे उपसभापती म्हणून त्यांनी चांगले काम करून नावलौकिक मिळवला आहे. आपल्या विभागातील विकास कामे झाली पाहिजेत यासाठी त्यांची नेहमीच तळमळ राहिली आहे. राजकारणाच्या माध्यमातून आपल्या विभागाचा विकास हाच एकमेव ध्येय त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत ठेवला आहे. ते माणगाव तालुक्यात बहुजन समाजात एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून सर्वत्र ओळखले जातात. त्यांचा राजकीय व सामाजिक क्षेत्रातील गेली कित्येक वर्षाचा अनुभव विचारात घेऊन पक्ष नेतृत्वाने सुतार त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांची निजामपूर विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विभागीय अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. आपल्या नियुक्तीबद्दल म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गेली अनेक वर्ष आपण काम करीत असून यापुढेही पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या विभागात आजपर्यंत अनेक विकासाची कामे खासदार तटकरे साहेब, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, यांच्या सहकार्याने करण्यात आली असून यापुढेही विकास कामांचा हा झंझावात असाच सुरू राहून यापुढेही मी पक्षश्रेष्ठींचा विश्वास सार्थ ठरवून पक्षामार्फत विविध सामाजिक उपक्रम निजामपूर विभागात राबवून पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवून माझ्या विभागातील सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आजपर्यंत ज्याप्रमाणे पक्षाचे एकदिलाने काम केले त्याचप्रमाणे यापुढेही करेन अशी ग्वाही दिली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.